नमस्कार, माझं एक गाणं आहे, नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. एक गाणं. नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. माया नाही, ममता नाही, यश नाही, लाभ नाही. माया नाही, ममता नाही, यश नाही, लाभ नाही. गती नाही, शक्ती नाही, कशाचीच आन कुठलीच प्रगती नाही, कशाचीच आन कुठलीच प्रगती नाही. काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. शरीर झिजवते मन झिजवते, शरीर झिजवते मन झिजवते, आपल्या वासरांना चारा देते. असा अलंकार कुठेही नाही, असा अलंकार कुठेही नाही. काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. शान नाही, मान नाही, कीर्ती नाही, प्रेम नाही. शान नाही, मान नाही, कीर्ती नाही, प्रेम नाही, आनंद नाही, मौज नाही, कशालाच कोणता अर्थ नाही, कशालाच कोणता अर्थ नाही. काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. नाही नाही काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही, आईविना काहीच नाही. गुण नाही, गुणवत्ता नाही, दिलासा नाही, मार्गदर्शन नाही. गुण नाही, गुणवत्ता नाही, दिलासा नाही, मार्गदर्शन नाही, उल्हास नाही, आनंद नाही, कशालाच कोणता रंग नाही, कशालाच कोणता रंग नाही. काहीच नाही काहीच नाही आईविना काहीच नाही. नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही. लाड पुरवते, हट्ट पुरवते, लाड पुरवते, हट्ट पुरवते, गरज पडली तर प्रसंगी रागवते, गरज पडली तर प्रसंगी रागवते. अशी थोरणी कुठेही नाही, अशी थोरणी कुठेही नाही. काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही. नाही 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 नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही. गीत नाही, गुंजन नाही, दिशा नाही, मार्ग नाही. गीत नाही, गुंजन नाही, दिशा नाही, मार्ग नाही. कोणतेच अन कुठलेच अस्तित्व नाही, कोणतेच अन कुठलेच अस्तित्व नाही. काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही. प्रकाश नाही, छाया नाही, शहाणपण नाही, हित नाही. प्रकाश नाही, छाया नाही, शहाणपण नाही, हित नाही, स्फूर्ती नाही, चैतन्य नाही, कुठलेच आणि कोणतेच भविष्य नाही, कुठलेच आणि कोणतेच भविष्य नाही. काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही. नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही. वेदना बिचारी कितीतरी सोसते, दुःख संकट कचकच खाते. वेदना बिचारी कितीतरी सोसते, दुःख संकट कचकच खाते, पण पाखरांना सोन्याचा घास देते. अशी नारी कुठेही नाही, अशी नारी कुठेही नाही. काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही. नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही. मनात जिच्या तळमळ असते, पिलांची चिंता सतत असते. मनात जिच्या तळमळ असते, पिलांची चिंता सतत असते. ध्यानी मनी हित त्यांचेच असते. शुद्ध मन, शुद्ध अंतःकरण, मनात कोणता दुजाभाव नाही. शुद्ध मन, शुद्ध अंतःकरण, मनात कोणता दुजाभाव नाही, मनात कोणता दुजाभाव नाही. काहीच नाही, काहीच नाही, आईविना काहीच नाही. नाही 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 नाही, आईविना काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. किती असो आणि कसेही असो, कोणाविषयी तिरस्कार नाही. किती असो आणि कसेही असो, कोणाविषयी तिरस्कार नाही. श्रेष्ठ सर्वोत्तम अशी तारिणी जगात कोणीही नाही. श्रेष्ठ सर्वोत्तम अशी तारणी जगात कोणीही नाही. काहीच नाही, काहीच नाही, आई विना काहीच नाही. काहीच नाही, काहीच नाही, आई विना काहीच नाही. नाही, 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 काहीच नाही, काहीच नाही, आई विना काहीच नाही. नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही, आई विना काहीच नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.